अंबरनाथमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र महिलांना साडी वाटप. अंबरनाथ येथे जीबीके प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या माध्यमातून रक्षाबंधनानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेस पात्र महिलांना साडी भेट देण्यात आली.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊ राया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊ राया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी.
महाराष्ट्र सरकारने जुलैमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेस सुरुवात केली. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार. जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये ही रक्कम रक्षाबंधनानिमित्त सरकारमार्फत महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली. या योजनेस पात्र महिलांना अंबरनाथमधील भारतीय जनता पार्टी, गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान तसेच रोज फाउंडेशनच्या माध्यमातून अंबरनाथ बीकेबी रोड येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात भाजपा कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली अठरा ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणाच्या पूर्वसंध्येला हजारो महिला, अंध व अपंग महिलांना भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते साडी भेट देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच याप्रसंगी अपंग बांधवांना टी शर्टचे वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी भाजपा प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, भाजपा कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील, युवती प्रदेश सचिव रुपाली लट्टे, महिला मोर्चा शहर अध्यक्ष सुजाता बोहीर, अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, अंबरनाथ पश्चिम मंडळ अध्यक्ष दुर्वा राणा, भाजपाचे दिलीप कणसे, आप्पा कुलकर्णी, दत्ता देशमुख, श्रीकांत रेड्डी, रीना मोरे, सुनीता लयाळ आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच अंबरनाथमधील पत्रकारांच्या हस्तेही साडी वाटप करण्यात आले.